पोखराच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील 177 गावे होणार समृद्ध. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा टप्पा क्रमांक 2 ही योजना जालना जिल्ह्यातील 177 गावात राबवली जात आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि महत्त्वाकांक्षी ठरणार आहे. या योजनेच्या माध्यमातून वैयक्तिक लाभासाठी 40 ते 75% पर्यंत अनुदान कृषी विभागाच्या माध्यमातून दिले जात आहे. तर सामायिक घटकासाठी 100% पर्यंत अर्थसहाय्य दिले जाणार आहे. मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सूक्ष्मस्तरीय नियोजन आराखडा तयार करण्यास प्रारंभ झाला आहे. त्यासाठी कृषी विभागाच्या दोन विभागात दोन समन्वयक काम पाहत आहे. त्यांना कृषी सहाय्यकांची सोबत मिळत आहे. गावाच्या विकासासाठी सरपंच अध्यक्ष असलेली ग्राम कृषी संजीवनी समिती या प्रक्रियेत हिरिरीने भाग घेत आहे. 0 ते 4 दिवस या आराखड्यासाठी असणार आहेत. यात गावाच्या संसाधनांचा अभ्यास केला जाणार आहे. उपलब्ध संसाधनांचा इष्टतम वापर करून गावाला विकसित करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. दरम्यान, सरपंचांना या संदर्भात जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात पोखरा योजनेसंदर्भात प्रशिक्षण देण्यात आले आहे. पाणी आणि मातीवर योजनेचा भर असणार आहे. शिवाय शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार आहेत. गावांची तालुका निहाय नावे: अंबड तालुका, माहेर भायगाव, देशगव्हाण, किनगाववाडी, किनगाव, नांदी, जोगेश्वरवाडी, जामखेड, विठ्ठलवाडी, पिंपरखेड बुद्रुक, पागीरवाडी, नागोण्याचीवाडी, सोडसावंगी, आलमगाव, चांभारवाडी, नागझरी, मठ पिंपळगाव, कर्जत, धनगर पिंपळगाव, पानेगाव, दहीपुरी, लासुरा, पाथरवाला बुद्रुक, कुरण आदी गावांची या पोखरा योजनेत समावेश करण्यात आला आहे. तर घनसावंगी तालुक्यातील गावे गाडेसावरगाव, मानेपुरी, निपाणी पिंपळगाव, मासेगाव, बेलवाडी, हातडी, साकळगाव, कोठाळा बुद्रुक, गुन्हानायक तांडा, धानेगाव, भेंडाळा तांडा, भेंडाळा, जामसमर्थ, विरेगव्हाण, विरेगव्हाण तांडा, लिंबी, श्रीपद धामणगाव. जाफराबाद तालुक्यातील वडाळा, माहोरा, कोल्हापूर, घानखेडा, म्हसरूळ, गोकुळवाडी, सावरखेड, आरतखेडा, आढा, अंधारी, कुसळी, रास्तळ, वानखेडा, भारज बुद्रुक, भारज खुर्द, सवासनी, खापरखेडा, सोनगिरी, गोपी, खामगाव. जालना तालुक्यातील मोजपुरी, गणेशपूर, पाहेगाव, साळेगावनेर, दहिफळ, मानेगाव खालसा, मानेगाव जहांगीर, मोतीगव्हाण, धांडेगाव, शिवनीतांडा, बाबर पोखरी, नेर, खांबेवाडी, मोहाडी, रामेश्वर, भानुनायक तांडा, काकडा, शंभू सावरगाव, ढगी, दरेगाव नेर, टाकरवन, निपाणी पोखरी, खोडेपुरी, नसडगाव, हिवर्डी, हस्ते पिंपळगाव, शेवगा, सारवाडी, नेर, पोखरी, शिंगाडे, डांबरी, चितळी पुतळी, घेटुळी, परतूर तालुक्यातील वाघाडी, एदलापूर, खडकी, दहिफळ भोंगाणे, नांद्रा, बाबुलतारा, पिंपरोळा बुद्रुक, टाकळी रंगोपंत, गणेशपूर, अंगलगाव, दैठणा खुर्द, श्रेष्ठी, दैठणा बुद्रुक, पाटोदा माव, माव पाटोदा, रायगव्हाण, फुलवाडी, पळशी, बदनापूर तालुक्यातील नांदखेडा, तळणी, लोधेवाडी, राजेवाडी, धनगरवाडी, भाकरवाडी, लोंढेवाडी, सिरसगाव घाटी, सागरवाडी, पीरवाडी, ढासला, मालेवाडी, अकोला, गोकुळवाडी, गेवराई बाजार, रामखेडा, धोपटेश्वर, अंबडगाव, तर भोकरदन तालुक्यातील कोठा जहागीर, माळेगाव, कोळेगाव, वालसावडाळा, मालखेडा, मुठाड, तांदूळवाडी, जैनपूर, कठोरा, नांजा, क्षीरसागर, कुंभारी, सोयगाव देवी, बेलोरा, कोपर्डा, निमगाव, पिंपळगाव कोलते, सावखेडा, इटा, रामनगर, खातगाव, फुलेनगर, लतीपूर, खडकी, पिंपरी, तळेगाव, मेरखेडा, वालसा डावरगाव, डावरगाव, तर मंठा तालुक्यातील शिरपूर, कोकरंबा, तळणी, इंचा, टाकळखोपा, वाघाळा, पोखरी केंद्री, एरंडेश्वर, कोकरसा, तुपा, दहा, जांभरुण, कानडी, देवठाणा वसवत, माळेवाडी, माळेगाव, धोंडी पिंपळगाव, वाई, ब्रह्मनाथ तांडा, मौसा, कठाळा बोरदुक, गुळखंड तांडा आदी गावांचा.
तर जे अपॉइंटमेंट आहे ते झाल्यानंतर तिथं जमायचे आणि प्रभात फेरी घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं गावठाण नकाशा पण काढायचे. दोनच ॲक्टिव्हिटी आहेत आज, त्या करून घ्यायच्या.
कोणाचे घर चालले त्यांच्या आता.
आपले घर येणार आहे, विसरू नका. माझं घर. चल वैशू, मला काढू वाटत. असंच केलं तर वैशू आपण पूर्ण आपण असंच चित्र काढलो पण आपण त्याला किराणा दुकान.
ती गलीवर येते का?
आपण किराणा दुकान ही आपली गल्ली, आपली.